पाया पड, डोकं टेकव इथे, डोकं टेकव.
हा स्वामी आजोबा कुठे आहेत ग? दिसले दिसले. बघा आमच्या घरात बागेत कोणती कोणती झाडं आहेत. हे जास्वंद ना, हा मग इथून सुरू करू आपण.
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा भुजात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. आशितं केशवं राम नारायण कृष्णदाम.
बल्लाळेश्वर पाली. ये जय बाप्पा. कोण आहेत ग? कुठे आहेत स्वामी आजोबा? कुठे आहेत चिकू?
पाया पड, पाया पड, डोकं टेकव इथे, डोकं टेकव. हा, प्रसाद घ्यायचा तुला? प्रसाद, प्रसाद घ्यायचा बाळा.
नको तिला, बस मला दे. पाय पडा. कुठे आहे स्वामी आजोबा? इकडे. चिकू नाही चिकू. Samartha इकडे बघ, कुठं बसलोय आपण? कुठं आलो आपण? कुठं आलो? स्वामी आजोबांकडे आलो. काय दिसतंय तुला? हंबा बघायचं का? हंबा, हंबा बघायचा? हंबा चिकू, हो हंबा, हो. हे बघ, इथं हंबा आहे, हो. हे बघ, हो, हो, हो. तो तिथं हंबा आहे. काय शोधते तू? काय शोधते ग? डॅडा, डॅडा बसत नाही ना? सांग, बसा म्हणा. डॅडा बसा म्हणा. असं. हा स्वामी आजोबा कुठे आहेत ग? दिसले दिसले. परत म्हणा, आजोबा म्हणा. <laughs> डॅडा पण दिसला. चिको परत दाखव, परत दाखव, दाखव डॅडाला दाखव. कुठे आहे स्वामी आजोबा? दाखव. खाली नाही, ते माशा शोधायला लागली.
चू ए चू, कुठे आली ग samartha? हा टेरेसवर आली कपडे घ्यायला. नुसतं फिरायला पाहिजे आम्हाला, है ना? हा कोण आलं? डॅडा. अयो पिल्लू, आजोबा कुठं राहिले? आजोबा कुठे राहिले? पक्ष्यांना बघते, तिथं पक्ष्यांचा थवा जातो असं फिरून फिरून. तवा होते, आता नाही यायचं, अंधार पडला नाही येत ना. साऊ साऊ आपली बाग दाखव, आपली बाग दाखव सगळ्यांना. चल या. हा मस्त मस्त साऊची बाग आहे ना.
काय करते मम्मा? ओके, इथं गुलाब आलाय बघ, गुलाब.
हे बघ फुलपाखरू, हे बघ फुलपाखरू पण आलं. वाव,
तिला पक्षीच बघायला आवडते.
ओ पकडता येईल तुम्हाला तिला दाखवायला?
नको.
चिकू फुलपाखरू दाखव ना तिला. अहो बसलं इथं. हा
तिला नाही दिसणार का अंधारात?
लाईट लावतो ना, गेलं. हा आलं आलं आलं. अय्या पिल्लू, हे बघ काय, हे बघ हे बघ किती अय्या सगळे आले साऊला खेळवायला. साऊ सगळे आले तुला खेळायला.
ताली दे.
अय्या गुड गर्ल, शिकली शिकली. हा ताई दे म्हणली तर कशी करते आई.
या
हा, ते कसं आता
या इकडे मला मला दे ताली दे,
परत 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 टाळी दे म्हणा.
झाडाजवळ.
ताली दे बाळा. बघ इकडे बघ.
ते टाळी दे म्हणा, लगेच दिली. द्या टाळी दे बाबू. हा गुड गर्ल. गुड गुड.
साऊ
हा.
सगळ्यांकडे बारी बारी जातीये. साऊ सांग, चल कुठली कुठली झाड आहेत सांग.
आपल्याकडे काय काय आहे? मोगरा,
रोज इंग्लिश सांगायची का ना? इंग्लिश मध्ये सगळी माहित नाही.
झेंडू आहे, मोगरा आहे,
झेंडू, मोगरा, गुलाब, जास्वंद, सदाफुली पण आहे.
जास्वंद, सदाफुली.
हा, हे काय चंपा, चाफा, आपला चाफा नाही, सॉरी.
आणि
कुठला आई बाबा, हा कुठला आहे?
लिली होय.
बघा आमच्या बागेत कोणती कोणती झाडं आहेत.
हम्म.
हे जास्वंद ना, हा मग इथून सुरू करू आपण.
हे जास्वंद, बकुळा.
हा बकुळा, ही
हम्म. हो, ह्याच काय पेरडा काय ह्याचं ना?
नाही
आणि हे
ए बकुळा बाय बघा.
लिली,
लिली, मोगरा, गुलाब आणि हो, आणि ते चिनी गुलाब,
मोगरा, हे गुलाब वाळलंय सध्या ते.
झेंडू
चिनी गुलाब आहे.
हा का?
हम्म.
झेंडू झेंडवा
हो.
आणि हे पण जास्वंदच आहे ना,
इकडे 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 झेंडवा
हो.
छोटी फुलं आहेत जास्वंदाची याला.
झेंडवा.
त्यानंतर हे झेंडू, हे झेंडू भरपूर आहे तिथे.
आणि हा झेंडू, सदाफुली,
आणि हे सदाफुली.
सदाफुली,
इथे परत एक छोटा गुलाबाचं झाड आहे, छोट बट गुलाब.
बटन गुलाब.
हे ह्यांचं बघा आता, हे बटगुलाब,
हे आहे आमच्या साऊची बाग.
आणि
हे बटगुलाब बघा आता.
ॲलोवेरा आहे. काय काय आहे ग बाई? आपल्या बागेत काय काय लावले आपण? सगळे गुलाब.
परत चहा पाते.
हम्म.
आणि हे झाड कुठलं आहे? हे असंच बाबांनी आणलंय, काटेरी फुलांचं आहे.
काटेरी, काटेरी. हम्म. घरात असलेले काटेरी.
भरपूर होती ते, आता जास्त पाऊस पडल्यामुळे थोडीशी
सगळे सगळे फुलांची झाड आहेत.
बऱ्यापैकी आहेत. परत तिकडं अजून आहेत हा, चला दाखवूया तिकडचं पण.
आळू आहे आपण तिथं.
हा तिकडं घरगुती आळू लावलाय आम्ही.
खाऊची पानं आहे.
हा खाऊची पानं, आळू, तुळस, ही आळूची पानं, तुळस आणि ही
खाऊची पानं, खाऊची पानाचं वेल आहे.
खाऊची पानं. इथे नारळाचं पण होतं पण ते वाळलं. सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन ना पूर्ती. जय देव जय देव.
अंबर फणीवर अलिंगनानंद पूजन भावे वाळी नमने नमः. तमेव माता पिता
त्वमेव, तमेव बंधु सखा त्वमेव,
तमेव विद्या द्रविडं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिये वा भुजात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पया. आशितं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं
श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं
जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
आई. चिकू कुठं आली ग? ए डुग्गी डुग्गी. इकडे ये.
चिकू, चिकू आज दंग झालाय. बल्लाळेश्वर पाली. ये जय बाप्पा. पाया पडा. हा, ते घ्यायचं नाही अग चिकू.
येडाबाई.
आज काकाचा बर्थडे म्हणून काकानीच घेतलंय पिल्लूला, है ना?
हे चिंतामणी.
ये देव बाप्पा. ये आता इथं, आता इथं किती सुंदर मंदिर आहे ना. प्रत्येक देव आहे तिथं, सगळे देव आहेत तिथं. दत्तगुरु आहेत, गणपती बाप्पा. पिल्लू कसा गणपती बाप्पा मोरया.
हा, मंदिर छान आहे. वर बघ, कबुतरांनी कसं कबुतरांनी
आ हा ना, कसं मंदिर स्वच्छ आहे आणि सुंदर आहे.
छान आहे ना मंदिर पण.
मेंटेन पण चांगलं केलंय. गर्दी असते जास्त इथं, तरी मेंटेन चांगलं केलंय.
हात जुळून जुळून हात.
खालती जाऊया आता. आई फुल कुठलं लावलं? <laughs> कशाच आहे ते? हा हा हा, यस.
त्यांचा आपल्या मनात मनातली इच्छा असेल काय तर तिथं जा तिथं पाया पडणार.
हम्म. इथं आधी, इथे तिकडे जाऊन येऊ ना आधी, मग जाताना इथे येऊ.
हा चला, अगोदर तिकडनं, अगोदर तिकडनं ये बाळा.
हम्म.
तिकडे ये. बाळा तिकडे बघा, तिकडे बघा.
ए पिल्लू, डुगू डुगू डुगू.
कुठे आलो बेटा आपण?
भव्य मोठं मंदिर आहे.
आलो
<laughs> इथे राधा कृष्ण नाही, राधा कृष्णाचं तिकडे ना आहे. राधा कृष्ण, राम सीता यांची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणी.
खाली बघा इकडे. ऋषी दादा खाली बघून चल.
भाऊजी बरं सांगितलं. वाजव पिल्लू, तू वाजव.
वाजव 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 वाजव, घंटी वाजव.
ये टम
वाजवले वाजवले.
टम डोकं ये
वाजवली वाजवली.
बावरले खूप. आम्ही जास्त घेऊन येत नाही समर्थाला बाहेर ना, त्यामुळे तुला खूप वेगळं वाटतंय. भाऊजीने दोरीच लावली बाई माग.
हे पप्पा इकडे बघा, इकडे बघा.
तिला फुल ठेवायचंच नाहीये, स्वतःलाच घ्यायचंय. ठेव चल, पाय पड आणि चल. <laughs> ती घेतीये.
पिल्लू,
फोटो काढायचा. चिकू तसं ना करायचं. इकडे बघ, इकडे बघ, वर बघ.
पिल्लू, ए डुगू,
मज्जा येते साऊला आहे ना? साऊ मज्जा येते ना तुला?
पिल्लू, ए डुगू.
बघ ना, सांग ना पिलू. आय लय भाऊ खाती बाबा. समर्था, समर्था, तू आहे समर्था. कोण आहे समर्थ? कोण आहे? आणि मग साऊ कोण आहे? साऊ. राग आला, राग आला. साऊ नाही, समर्था. काय ग? थोडं 2 मिनिटं सोडून द्या. साऊ
ए कुठे चालली ग समर्था? बाय, जा काकान दोघं जा.
फिरायला.
मज्जा वाटते पिल्लूला. चला निघूया. तू वाजवती का? वाजवती?
जय बाप्पा. चला चला चला, येत राहा.
सुंदर मूर्ती आहे. नाही जायला नाही जागा.
इकडून म्हणलं असं इथून इथून इथून
हा इथून आहे रोड, आपल्याला कळलंच नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Kaka. Happy birthday to you.